गुलाला चाला घालतात चाला.
संध्याकाळचे साडेसहा वाजायला आलेत आणि आपण गुरांकडे आलोय. बाहेर चारा घालायला अवदान आणला नाही. आणि हरण्या काय करतोय? हो हरण्या, हरण्या,
मारतोय
हरण्या मारायला येतोय. आणि बाळो तिकडं आहे.
का काकली आली
बाळो,
आपण
हरण्या, हरण्या बघा कसा आहे, है ना, टोनका बैल हरण्या.
ना
आणि हे इथे बाळू उभा आहे चार घालायला.
What is this?
हे आहे Kerala, Kerala कारल्या, हे कारला आहे,
E मग तो ह्या काय नाही
कारेला. मागे पण ज्यावेळेस आलो तो पावसाळ्याच्या टायमाला भात लावणीला, त्यावेळेस हे काय नव्हतं. आता बघा कारल्याची वेळ तिकडं आहे. हा इकडे वांगा आहे आणि भात बघा कसा पसवला आहे, है ना. भात बऱ्यापैकी आता पसवलेला आहे. हे बघा, आता काही दिवसानं कापायला होईल. भात पसरलेला आहे, पसवतात म्हणतात, पसवणे म्हणजे. आता काकड्या ह्या वर्षी मला दिसल्याच नाहीत कुठे रे. हे भेंडीची हाय, पण भेंडी याच्यात दिसतच नाही काय कुठं, नाही दिसत.
पुढे भेंडी
कारली तेवढी दिसत आहेत, बाकी काकड्या यावर्षी कुठं आल्याच नाही. ह्याच्यावर काकडीच नाही दिसत आहे.
आलेल्या तीन आलेल्या
आल्या होत्या. आणि ह्याच्यावर वांगी आली होती काय?
ना
हां,
शेर खायला लागतो.
बाकी इकडे वांगी प इथं पण वांगीच आहे. आणि तो तिकडं कांदा सोन्नाचा, तेंडली वगैरे आहेत ह्याच्यावर टाकलेत ह्या ह्याच्यावरती. आणि चारीसाठी अवदान आणला नाही, बैल इकडे बाहेर ठेवला नाही वाड्यातून काढून. चार ह्यांनी संपवली काय रे सगळी? आम्ही मग उशिरा निघालो बाहेर. हरण्या काय करतोय बघा, नुसता हुंदकतोय. हय हट. काय मग गणपती गेले गावाला, गणपती गेलेले आहेत आणि सगळी मजाच गेली गणपतीची. आता मात्र खूप दुःख होत आहे आपल्याला, त्यामुळे काय म्हणणार आता. काय आद्या, चारीचा वाजा भरपूर आणला होता, सगळा खातात. हा नाही साप खात, ते खातात मस्त वेगळ्या. हा उदा जरा कामात बिझी आहे, त्यामुळे काय डायलॉग बाजी होत नाही त्याची. काय हो, फोन वाजतोय तुझा. हो भारत बघ कोणाचा फोन आला.
भरती जाधव. हो, काकाला पकडली.
नाही तो असाच आहे बा. कोण?
हा हॅलो. हा हा मी वाड्यात आलोय.
आणि इकडे छोटी शकील फिरतायत.
अरे ह्याला काय आलं?
ए किधर किधर तुम, किधर किधर तुम तुम किधर निकले? हाँ तुम किधर जा रहे हो? इधर आओ, इधर आओ जरा, हाय वाय करो कुछ तो. वो पप्पा को हाय करो, हाय बोलो, हाय बोलो, हाय बोलो. हा काय मग बाकी कसं काय? गावाला येऊन मजा वाटली? हा कुठे फिरताय तुम्ही रे?
बोल.
हा बाबू कुठे फिरताय कुठे? अरे बोल, का नुसतंच खात बसणार आहेस? वापस गेले की आहेत?
आहेत.
हा आहेत. कधी जाणार आहात मुंबईला?
उद्या.
उद्या सकाळी गाडीला.
परवा.
आज बरीच जण गेली, आज पण भरपूर जण गेले.
हो,
सिद्धूची सिद्धूची सगळी माणसं आजच गेली.
ती एस टीने गेली.
हां ते उगाच गेले एस टीनं. सकाळची गाडी खाली होती मस्तपैकी, माहिती आहे सहाची.
जसं सचिन नाही गेला
हा मग त्यांना रिटर्नला भेटली.
आजची गाडी पण खाली होती.
रिटर्नला मी
आजची गाडी खालीच होती. ते आहे ना आता परत आणखी काय.
आता गेली रिटर्नला गेले.
हा मग सांगितलं का?
विजयाचं पोरगे गेले रिटर्नला.
तीच गाडी, तीच गाडी आहे, तीच गाडी, तीच गाडी आता परत असे करते निघालेले आहेत घराकडे.
ती थांबली होती इथं बरेच टाइम. हा, रिटर्नला आहे.
हे बाय बाय तरी कर आम्हाला. चला आपण पण जाऊयात नेहमीप्रमाणे आपल्या ब्रिजकडे. संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे आणि आपण निघालेलो आहोत ब्रिजकडे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपतीचे सण निघून गेलेले आहेत आणि गणपती बाप्पा आपल्या गावी गेलेले आहेत. तर आपल्याला सुद्धा आत्ता उद्या घरी जायचं आहे, त्यामुळं आजचा हा लास्ट व्हिडिओ आहे आपला गावाकडचा. म्हणजे तर आपल्याला सुद्धा आता गावाला येऊन दहा दिवस जवळजवळ व्हायला येतील, उद्या दहा दिवस म्हणजे होतील. तर खूप दिवसांची सुट्टी झाली, लाँग सुट्टी. आता आपण निघणार आहोत उद्या घरी जायला, म्हणजे मुंबईला जायला. गणपती बाप्पा परवाच्या दिवशी विसर्जन झालं, कालचा एक दिवस गेला आणि आज त्याच्यानंतरचा दिवस. आता ही गँग कुठे फिरते रे? हो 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 बॅक साईडचा कॅमेरा चालूच ठेवला आहे हरामखोर. नमस्कार.
चालत हाय कुठे?
आणि हे आलेले आहेत फिरायला संध्याकाळचे. हाय वाय खाय गणपती बाप्पाची टी शर्ट घालून.
निघणार कधी?
उद्या हा गाडी आहे ना, कोण नाही.
कुठलं हे तुझं बाईक आहे का? जोडीला कोण आहे? मग हाय चल मी.
तुम्ही जाणार आहात एकटेच?
हा मी चाललो एकटा. हा किती वाजता?
काय म्हणताय?
का हो, काय म्हणताय? शूटिंग अशीसाठी टाइमपास करतोय, इकडे फिरतोय, गावचा जरा दाखवतो लोकांना. अभि कुठे जातेस पाणी आणायला? <laughs> चला, ते भाऊजी उद्या आपल्या सोबत येतील. हां, तर आपलं अर्धवट राहिलं बोलणं की आजचा हा लास्टचा दिवस आहे, गणपती विसर्जन झालेले आहेत आणि आपण आता घरी उद्या निघणार आहोत जायला, म्हणजे मुंबईला जायला. आता उद्यापासून म्हणजे घरी निघाल्याच्या नंतर सोमवारपासून आपण सगळे पुन्हा एकदा धावपळ चालू होईल कामासाठी वगैरे. तर चला, दहा दिवस आपण काढले जवळजवळ इथे, दहा दिवस नाही म्हणता येणार, म्हणजे नऊ दिवस तरी काढले. तर आजचा हा लास्टचा दिवस आहे आपला. त्यानंतर गावच्या व्हिडिओ थोड्याशा कमी होतील, मात्र व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील कधी ना कधीतरी. आपण सॅटर्डे संडे ज्यावेळेस सुट्टी असते त्यावेळेस आपण नक्की येऊ आणि पुन्हा एकदा गावचं वातावरण वगैरे दाखवू. बाप रे बाप, केवढा हॉर्न मारत चाललाय गडी हा. असं गावचं वातावरण दाखवू. येणं झालं तर शक्यतो दसऱ्याच्या वेळेला वगैरे आपण बघू, ट्राय मारूया एकदा श सॅटर्डे संडेला यायला भेटलं तर ठीक आहे. पण आजची ही लास्ट व्हिडिओ आहे गावाकडची, म्हणजे गणपतीच्या दिवसातली वगैरे. अनंत चतुर्थीला अजून दो चार पाच दिवस बाकी आहे आणि आपण आता उद्या निघणार घरी जायला आणि परवापासून कामावर. तर आजचा हा ब्लॉग आपला शेवटचा म्हणजे गावाकडचा इकडचा असा दाखवायचा होता मला. तर बोललो चला, हे भाऊजी इथे भेटले फिरता फिरता, आणि हे पोरं आले तिथे दुकानावरती खाऊ खायला.
पाणी पिणार आहे का?
प्यायचं आहे?
पर खाऊ मागायचा नाही मग.
ए जास्त नका जाऊ तिकडे, तिथंच थांबा वरती.
चला.
पोरं तिकडे वरती जाऊन बसले.
बाबा बाबा, आपण आपण वरती जाऊ दादा.
हा बोला. बर जाय चला.
जाऊया जाऊया.
वरती वरती अजून वरती.
हो अजून वरती जाऊया, वरती कायमचं वरती जाऊया. चला.
घर पण <laughs> अजून होते.
वरती वरती तिथे वरती.
गाडी आली, गाडी आली. आणि प्रवास लांब आहे ना रे,
हा
हो.
वरळी लांब आहे.
बा बाजूला.
ओय.
आणि हे आलेले आहेत आपली टिंगरे कंपनी गँग. हा, आणि गावाकडचा आजचा दिवस बोललो दाखवूया आजचा, आहे ना. खूप दिवस आपण राहिलो, दहा दिवस जवळजवळ. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, बोललो फेरफटका मारायला आपण रेल्वेकडे जातोय, तर सगळ्यांना दाखवू आज. मग नंतर काढायला भेटेल आपले दसऱ्याच्या नंतर एखादी व्हिडिओ पडली तर पडेल. तोपर्यंत ह्या गणपतीचे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ थोडेसे लेट येतात गणपतीच्या, कारण अपलोडिंगला प्रॉब्लेम येतोय थोडासा, म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
आणि प्रकाश भाऊ आलेले आहेत, जे आम्हाला लॉकडाऊनमध्ये सा ज्यांनी साथ दिली असे प्रकाश भाऊ. <laughs> <laughs> आणि इकडे बाबा फि फिरायला आलेत वरती फेरफटका मारायला.
लागू आला.
का बाबा
ट्रेन आली, ट्रेन आली.
फेरफटका मारतायत? आणि रेल्वे आली का?
हम्म.
थांब उद्या
फॉर्म येऊ दे.
कट व्हिडिओ,
गाडी
चला या कुठं पण असते असते.
कट व्हिडिओ काढ.
बघा वातावरण बघा कसं झालंय. आणि चंद्र सुद्धा वरती आलाय, तो तिकडे दिसतंय का?
पौर्णिमा जवळ आलेली आहे.
हा कोणती गटारी आहे की काय?
गाडी.
<laughs> गटारी आहे.
हे
ए बायो बाजू बाजू गाडी येत आहेत,
तुझा फोन आला तुझा.
ए बाळा, गाडी काय गाडी गाडी.
बाजू हो बाजू हो.
हॅपी बर्थडे. हे बघ
पोरं फिरतायत.
ही गेली ड्यूक.
दादा
अरे
अशी चांगली अशी ड्यूक गेली असं जास्त डुक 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 करत.
मारला. बाबा बाळ मला मारला.
कोणी मारला?
गाडी दादा बाळ मला मारला.
आणि बाबा फिरायला आणले नाही पोरांना सगळ्यांना.
हो चला.
दर दिवशी संध्याकाळचे फिरायला आणतात त्या. गाडी सिग्नलला थांबले वाटतं रे, ती बघ तिथे थांबले.
समोरून येते,
हो अनु काय म्हणता, बरे हो ना?
समोरून येते.
हो वरात चला.
कशाला नको आता, मी नाही येत.
आता आम्ही आलो ना, बाबा निघाले. हा ऑरेंज कलरचा कपडा घालून जाऊ नको कुठे. मी गणपतीला आलो एक दिवस अगोदर. आता झाले सुट्ट्या संपल्या आमच्या.
ते संपायचं बघा.
आता गावाकडं ना घराकडं जायचं, उद्यापासून कामाकडं जायचं.
उद्या अजून मंडळाचे गणपती मुंबईतले बाकी आहेत.
गाड्या फुल करायच्या, निघून जायचं.
हा ना.
मंडळाचे गणपती विसर्जन झाले की संपले गणपती.
हा अनंत चतुर्थी संपली, विषय खतम.
आले गणपती आले गेले.
आणि पोरं इथं, हा पोरं सॉरी.
गाडी गेली. माझं पण नाही. सा रे ग म प ध.
नाही ते नाही पडायला. टायटॅनिक पण
अरे वा गाडी निघाली काय?
नाही
माझी आज क्रॉसिंगला आहे.
तिथून याचे क्रॉसिंग
का म्हणताय, कशा कसा चाललाय? होय ना, झाले आमची सुट्टी संपली. उद्या आम्ही घराकडं, परवा कामाकडं, परवा परत आली की कामाकडं. काय म्हणतो बाकी? पाऊस आला, आपल्याला निघावं लागेल आता.
चला बाबू चल.
आवाज पण येतो.
हा
तो नाही मला बघाय तुझं दिसत नाही काय
काय दिसत नाही,
व्हिडिओ तो टाकतोस त्या.
टाकतो ना भाऊ. थोरवाडी गँग इथं आलेले आहे आणि सगळे जात आहेत कुठेतरी फिरायला. हे खायला नका रे बोलू. किरण काय म्हणतो, कधी आलास?
मी विसर्जन.
पाऊस आला, ए पाऊस आला, चला तिथं मंदिरात जावा, मंदिरात. पाऊस आला, पोरं धावली. अरे बापरे केवढा आला. हे मला वाटलं कमी असेल, हा तर मोठा आला. चला बाबा बस आली ब्लॉगिंग. चला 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 चला, भिजवली पार पावसानं भिजवली. अरे बापरे बाप, मला वाटलं थोडकाच येईल की काय, पण हा मोठा आला पाऊस. पाऊस जोरात आला रे. अरे बापरे, कॅमेरावर पडला. मला वाटलं थोडा बारका पाऊस आहे, हा मोठा आला पाऊस.
मोठा आला.
काय ते काय भिजवला. आणि वरती सगळी पोरं आली होती फिरायला, सर्वांना भिजवून सगळं.
पळवलं त्यांनी खालती.
जाऊया
पुढं खालती.
चला. हो चला या इकडे घराकडे या, इथं दुकानाजवळ. हे दुकानाजवळ या, दुकानाजवळ. पोरानो पाऊस जोरात आला रे. चला पाऊस आलाय आणि हे व्हिडिओ आता मी इथेच थांबवतोय, म्हणजे लास्ट आपली गावाकडची गणपती दिवसातली. तर चला मग मित्रांनो ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा.